नमस्कार मंडळी, Simply Pavanच्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीचे वाजले 12 आणि आम्ही चाललोय आज गणपती बघायला. पहिला प्लॅन आमचा शिवडीचा राजा करायचा. तर आमची बाईक ट्रिप चाललेली आहे. तर मित्रांनो, आलोय आम्ही आता शिवडीच्या राजाला. तुम्ही पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट असं डेकोरेशन केलंय. आणि शिवडीच्या राजाचं विशेषतः असं आहे की ते दरवेळी काही ना काहीतरी नवीन नवीन थीम असे ठेवत असतात आणि डेकोरेशन देखील त्यांचं असं सुबक असतं, जे बघण्यालायक असतं. तुम्ही समोर पाहू शकता शिवडीच्या राजाची मूर्ती, अप्रतिम अशी ही मूर्ती आहे.
गणेशोत्सव मंडळ शिवडीचा राजा सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. समाज प्रबोधनाच्या अमृत महोत्सवी वाटचालीमध्ये सादर करीत आहोत 1960 छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले प्रतापगडावर महाराष्ट्र, इथली राज्यभाषा मराठी आणि राजधानी मुंबई. इथल्या भूमिपुत्राने मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र.
तर मित्रांनो, झालं आमचं शिवडीच्या राजाचे दर्शन. इथलं ॲक्च्युली डेकोरेशन खूपच छान होतं. मराठीचा या थीमवर त्यांनी डेकोरेशन ठेवलं होतं.
माय मरो आणि मावशी जगो,
माय मरो आणि मावशी जगो अशी त्यांची एक टॅगलाईन होती, छान अशी टॅगलाईन होती. तर आता इकडनं आम्ही चाललो आहे. सध्या पावसाचं पण वातावरण जास्त आहे, तर इकडनं आम्ही आता ताडवाडीला जाणार आहे. ताडवाडीनंतर आम्ही जाणार अंजीरवाडीला. तर तिकडचे डेकोरेशन आणि गणपती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
यशवंत जाधवचा आहे.
आता आता घेऊन आता घ्या लगेच, कारण की आपण इथं काम करायचं. तर मुंबईमधील अजून एक प्रसिद्ध असं हे गणेश मंडळ आहे ताडवाडीचं. या
केलं डेकोरेशन नाही केलं, सेट लावतो.
हाय माझगाव ताडवाडीचा एंट्री गेट तुम्ही पाहू शकता इथे. ॲक्च्युली माझगाव ताडवाडीचं नेहमीचंच वैशिष्ट्य असं आहे की ते दरवेळी असे मोठमोठे देखावे करतच असतात की ज्या गणपतीच्या डायरेक्ट चरणाशी जायला भेटेल असे गणपती आम्ही जास्त करून तुम्हाला आता दाखवणार आहेत की ह्या गणपतींना जास्त करून गर्दी कमी असते आणि अशाच गणपतीने आम्ही सध्या तरी फिरतोय. तुम्ही मूर्ती पाहू शकता इकडची, राम स्वरूप अशी मूर्ती आहे माझगाव ताडवाडीची. उत्कृष्ट अशी मूर्ती राजन झाड यांच्या कार्यशाळेतनं निघते. तुम्ही पाहू शकता राम स्वरूप असा हा माझगाव ताडवाडीचा गणपती.
आलो पोचलो अंजीरवाडीला.
मित्रांनो, आता आम्ही आलो अखिल अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आता ह्या गणपतीची पण खासियत अशी आहे ना की हा जो गणपती आहे हा माननीय मंत्री महोदय छगन भुजबळजी यांच्या माध्यमातून हा उत्सव साजरा केला जातो. सिरीजमध्ये आपण जे गणपती पाहणार आहोत त्या गणपतीची विशेषता अशीच आहे की आपण चरणापर्यंत जाऊन त्यांचं दर्शन घेऊ शकतो. कुठल्याही प्रकारचे गर्दीला आपल्याला सामोरं जायला लागणार नाही आहे. तर आपले आत्ताचा हा आहे आजच्या सिरीजमधला हा तिसरा गणपती अखिल अंजीरवाडी. तुम्ही पाहू शकता सुबक असं डेकोरेशन आहे यांचं देखील.
अष्टविनायक
यावेळीची थीम महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींची आणि हा डेकोरेशन तुम्ही पाहू शकता, संपूर्ण अष्टविनायक थीममध्ये हा डेकोरेशन केलेलं आहे. आणि ही मूर्ती जी आहे तुम्ही जर दरवर्षी पाहिलं तर सेम कॉमन मूर्ती हे लोक ठरवतात, म्हणजे प्रति लालबाग अशा पद्धतीने ही मूर्ती असते. देखणं असं हे स्वरूप आहे. मित्रांनो, डेकोरेशन तुम्ही पहा, अखिल अंजीरवाडीचा हा प्रति लालबाग प्रमाणेच हा गणपती आहे, तुम्ही पाहू शकता.
जसं मी तुम्हाला बोललो की ही प्रत्येक सिरीजची आम्ही ही जी सिरीज आहे, सिरीजमधला तिसरा गणपती आहे, ज्या गणपतीच्या डायरेक्ट तुम्ही चरणाजवळ जाऊन पाया पडू शकता. कुठल्याही गर्दीला सामोरं जायची गरज नाही आहे तुम्हाला. जर तुम्हाला कोणते गणपती विदाऊट गर्दी जर करायचे असतील तर तुम्ही आमच्या या सिरीजमधले सगळे गणपती फॉलो करू शकता. तर मित्रांनो, ह्या सिरीजचा आता आम्ही चौथ्या गणपतीकडे चाललो. आता तो आहे दुर्वांकूरचा, जो भायखळामध्ये स्थित आहे, आणि दुसरा आहे पंगेरी चाळीचा. आता पंगेरी चाळीचं देखील वैशिष्ट्य असं आहे की ते लोक देखील दरवेळी डेकोरेशन ठेवत असतात. तर ह्यावेळी देखील आपण तिकडेच जातोय. दुर्वांकूरचा गणपती, पंगेरी चाळीचा गणपती, राणीबागचा गणपती हे आजूबाजूला स्थित आहेत. आणि पंगेरी चाळीच्या गणपतीला तुम्हाला देखीलचं डेकोरेशन देखील दाखवेन. दरवेळी त्यांचं रियालिटीवर एक डेकोरेशन असतं, थीम असते, ते आपण तिथं पाहूया. अंजीरवाडीमध्येच आम्हाला एक आता हे मंदिर दिसलेलं आहे. आता मंदिराचं सजावट छान दिसते म्हणून आम्ही सर्वांनी असा विचार केला की त्या एका मंदिरात एकदा जाऊन बघूया. तर मी तुम्हाला मंदिरातला आतला व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, छान असं हे मंदिर आहे, सिद्धी गणेश मंदिर. आता मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच मन प्रसन्न झालं ते म्हणजे आपल्या आराध्य दैवत महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून. अश्वारूढ अशी देखणी अशी शिवाजी महाराजांची मूर्ती.
मुंबई मित्र.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता पंगेरी चाळीमध्ये. आता ह्या चाळीच्या गणेशोत्सवाची अशी ख्याती आहे की यांचा जी गणेश मूर्ती असते ही नेहमी बैठी असते आणि सोबतच हे देखावे देखील सादर करत असतात. प्रत्येक वर्षी यांना देखाव्यांना पारितोषिक मिळतच असतं. तर पंगेरी चाळीचा देखावा बघण्यासाठी लोक दुरून दुरून येत असतात, तर त्यापैकी आम्ही एक आहेत. तर आता आपण लाईनीमध्ये उभे आहे, कारण की डेकोरेशन चालू आहे आतमध्ये. तर आता आपण आतमधले डेकोरेशन देखील दाखवू.
कशाला आला?
मला बोलायला लावू नको आता.
Morya! तर मित्रांनो, हा आहे राणीबागचा विघ्नहर्ता. आणि बघाल तर ह्यांची देखील मूर्ती एक नेहमी कॉमन असते. मूर्ती अतिशय सुबक असते दिसण्यासाठी. हा गणपती आहे राणीबागचा चिंतामणी, दुर्वांकूर देखील याला बोललं जातं. तर राणीबागच्या एरियात जर तुम्ही कधी गणपती बघायला आला तर गणपती तुम्हाला नेहमी रात्रीला थोड्याशा कमी गर्दीच्या प्रमाणात भेटते. आणि आसपासला हे 3 गणपती आहेत. तर पंगेरी चाळीमध्ये जर डेकोरेशन झाल्यानंतर तुम्ही बाकीचे दोन्ही गणपती करू शकता, एक दुर्वांकूरचा आणि एक राणीबागचा विघ्नहर्ता. दुर्वांकूरमध्ये तुम्ही पाहू शकता ते छान भजन चालू आहे. मोरया!
चार रस्ता.
तर मित्रांनो, चाललो होतो आम्ही परळचा राजा मतलब नरेपार्कच्या राजाच्या दिशेने, पण वाटतच आम्हाला ही परळचा कलाधिपतीची गणपती आम्ही पाहत आहे.
गेल्या वर्षी दिवाळीचं डेकोरेशन केलं.
तर ॲक्च्युली या गणपतीचं विशेषतः असे आहे की हे तीळ आणि रुद्राक्षाच्या मिळून हे बनवलेले आहे.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक आयुर्वेदिक. वाच वाच.
तर
चाळ केली आहे लोकांनी.
गणेशाचं नाव पण यांनी ठेवलेलं आहे, योग आयुर्वेदिक गणेश.
चाळ बनवली, चाळ मस्त एकदम.
तर मित्रांनो, नरे पार्कची एक खासियतच आहे, तर इथं दरवर्षी जत्रा भरलेलीच असते. आणि तुम्ही आजूबाजूला पाहाल तर खाण्याचे स्टॉल देखील, म्हणजे मध्यरात्री देखील तुम्हाला खाण्याचे स्टॉल भरपूर मिळतील. आणि एक प्रकारे जत्रा इथं कायमच असते. यावेळीचा परळच्या नरे पार्कच्या राजाची यावेळीची थीम अशी आहे की नरे पार्कचा राजा रामरूपी अवतारातला आहे. तर आपण आतमध्ये जाऊन देखील तो एक्सप्लोअर करणार आहोत. तर पहिलं तुम्ही इकडचा पाहू शकता, इथं जत्रा भरलेली आहे पूर्ण. मित्रांनो, शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही लाईन तर पाहू शकता नरे पार्कच्या राजाची. पार्कच्या राजाचं दर्शन करायचं ठरवलेलं होतंच, तर सर्व मंडळींनी काढल्यात गेट पास. गेट पासच्या लाईनीत देखील आम्ही आतमध्ये चाललो, तरी पण बाहेर तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे. आमचे व्हिडिओ एडिटर आहे देवेंद्र पांचाळ,
लवकरात लवकर व्हिडिओ बनवून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.
शेअर करा. तर ही आहे गेट पासची लाईन. तर बाहेर तुम्ही बघू शकत होता तर प्रचंड लाईन होती. तर आता आम्ही चाललो आहे गेट पासच्या लाईनवर.
अरे पुरा मिनिटं थांबायला तयार आहे, येऊ दे.
तर ही आहे गेट पासची लाईन. मित्रांनो, लाईन तर कमी दिसते. परळच्या राजाला आम्ही वाटतं पहिल्यांदाच आम्ही गेट पास काढले असतील. परळच्या राजाला सहजासहजी गर्दी नसते, पण आज काय शेवटचा दिवस असल्या कारणाने तुम्हाला इथं गर्दी दिसत असाल. तर थोड्याच वेळात तुम्हाला मी परळच्या राजाचं म्हणजेच नरेबागच्या राजाचं दर्शन बघायला देतोय. तर नरेबागच्या राजाचे वैशिष्ट्य असे आहे की ते आहे रामरूपी अवतार आणि बाहेर त्यांनी अयोध्येचं मंदिर बनवलेलं आहे. तर अयोध्येचं मंदिर मी मगाशी दाखवलं तुम्हाला, आता फक्त मी राजा दाखवतोय. चले ना. तर मित्रांनो, आता आपण प्रवेश करत आहोत परळच्या राजाच्या गाभाऱ्यामध्ये.
शेटी बी बॉम्ब.
खूप उत्कृष्ट अशी मूर्ती आहे, तुम्ही आगमन देखील इथं पाहिलं असेल तर ही आहे परळच्या राजाचा रामरूपी अवतार. छान अशी मूर्ती आहे.
तर हे अयोध्येचं राम मंदिर यांनी यावेळेचा देखावा केला आहे नरेबारच्या राजाने. तर देखावा करण्यामागचा उद्देश असंच होता की त्यांनी त्यांची जी मूर्ती आहे ती रामाबद्दल असेल. उत्कृष्ट असा हा देखावा.
ते लोक तिकडे थांबले.
तो सकाळचे वाजले 4 आणि आम्ही आलो आता परळच्या महाराजांच्या दर्शनासाठी. तुम्हाला परळच्या महाराजाची वैशिष्ट्य सांगायची गरजच नाही, तुम्ही पाहिलं असेल. महाराष्ट्रातली सर्वात बॅलन्सिंग मूर्ती अशी ओळखली जाणारी अरुण दत्ते यांच्या कार्यशाळेतनं निघालेली ही मूर्ती आहे.
चल सिंगल लाईन, चला आतमध्ये चला, सिंगल लाईन चला.
तर मित्रांनो, आमच्या ह्या सिरीजचा आहे शेवटचा गणपती, म्हणजेच टिळकनगरचा सह्याद्री क्रीडा मंडळाचा हा गणपती. आता सकाळच्या वाजले 4:30, तर गर्दी तर काय दिसत नाही आहे. म्हणजे जर तुम्हाला जर हे गणपती करायचे असतील तर सकाळी सकाळी तुम्हाला यायला लागतील. डेकोरेशन असे उत्तम केलेलं आहे त्यांनी. थोडा पाऊस होता. मित्रांनो, पूर्णतः खाली आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे.
त्या बाळांना बहु आवडशिया.
आणि आहे सह्याद्री क्रीडा मंडळाचा राजा.